गावाकडची आठवण खूप येते. छान रिप्लाय येईल असं मलाही वाटलं नव्हतं, कारण मी मध्ये एखादा वाईट पण विचार करणार असतो, त्याचा परिणाम कुठं ना कुठं होतो. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे हनुमान जयंती. व्हिडिओ कदाचित लेट येईल, का ते तुम्हाला कारणे सांगते. ग्राहक संघाचं शूट केलं आणि तेही त्या दिवशी होतं, हनुमान जयंतीच्या दिवशी ते शूट करून आले आणि आधी मंदिरात गेले होते, तिथं दर्शन केलं. म्हणजे कॉलनीमध्ये 2 मंदिर आहेत, तिथं दर्शन केलं, तिथलं सगळं शूटिंग केलं आणि मला यायला 9:30 वाजले. इथे पूजा असते आणि प्रसाद असतो, भजन असतं. मी मैत्रिणींना सांगितले होते मी लवकर येते शक्यतो, पण मला तिथं लेट झाला. माझ्यासोबत वैष्णवी होती, तीही 2-3 तास थांबली माझ्यासोबत. वैष्णवी कोण आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल आणि आधीही तुम्ही तिला पाहिलं बऱ्याचदा, ती आली होती, तीही माझ्यासोबत होती. खूप छान दर्शन झालं. घरीही मी पूजा करते आणि त्या दिवशी हमखास गव्हाच्या खिरीचा प्रसाद करते, कारण गावाकडे घरी ते नैवेद्य करायचे मामाच्या घरी, त्यामुळं ते मला सवय आहे. सासूबाईंकडे पण करतात. इथं खूप छान असं मारुतीरायाची पूजा केली होती आणि सगळ्या ज्या मैत्रिणी आहेत तिथं सगळं प्रसाद घेऊन येतात किंवा आपल्यासारखे जे कोणी भक्त तिथं दर्शनाला जातात, लाडू किंवा फळं केळी जे काय आहेत तिथं नैवेद्य दाखवतात. त्यानंतर तो प्रसाद सगळ्यात वाटण्यात येतो. हा व्हिडिओ जो आहे 1-2 दिवस लेट होईल, पण मेन मला ग्राहकचे व्हिडिओ अपलोड करायचे होते, कारण मी त्यांना तो शब्द दिला होता, तर तसं ते झालं. आणि इथं मारुतीरायाचं इतकं छान रांगोळी काढले बघा तुम्ही, प्रत्यक्षात बोलतात ना ते दिसतंय त्याच्यामध्ये. आणि इथे प्रसाद आहे, सगळ्यात जास्त होता तो बुंदीचा प्रसाद, लाडू, त्यानंतर केळी, फळं, काकडी, चणे, खोबरं सगळं. आणि जेवढे सगळे येतात तिथं सगळ्यांना तो प्रसाद देण्यात होतो. त्यानंतर इथं सगळ्याजणी आवराआवर करतात सगळं पूर्ण मंदिरात, कारण ते बरंचसं तिथं पूजा चालते. स्वामी समर्थांचं जे केंद्र आहे ते पण तिथं आहे, त्यामुळे सगळ्याजणी तिथं नेहमी असतात. त्या सगळ्या हे सगळं पूजा बिजा झालं की ते आवरू लागतात सगळे, कारण पंडितजी एकटेच असतात, त्यांना सगळ्या गोष्टी जमणं कठीण आहे. आणि इथे प्रसाद आहे, प्रसादात होता भात, छोलेची भाजी, पुरी आणि शिरा. शिरा खूप छान झाला होता, वेगळ्या पद्धतीचा केला होता. आत्ता मी घरी पोचले आणि पुढे कंटिन्यू करणार आहे. का आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. काय ह्याचं शूटिंग घेतलं आपलं ग्राहक संघाचं. मग त्यानंतर मंदिरात गेलो, तिथं दर्शन घेतलं आणि प्रसाद असतोय, प्रसाद घेतला.
गावाकडची आठवण खूप येते, कारण मी जिथे मामाकडे राहायची तिथं हनुमान जयंती मोठ्या प्रमाणात होते आणि सासरी तर खूप मोठी यात्रा असते, जायला जमत नाही. सर जातात कधी कधी, गेल्या वर्षी गेले होते, त्याच्या आदल्या वर्षी पण गेले होते. तर सकाळ सकाळी मंदिराला जायचं, तिथं मोठा काय बोलतात लोखंडाची कढाई आणि त्याच्यात खिरीचा प्रसाद. रात्रीपासूनच ती सगळी तयारी आणि सकाळी आपलं ताटं घ्यायचे, प्रसाद घ्यायचा आणि घरी यायचा. त्या प्रसादाला चव इतकी छान असते, ती बाकी कुठंही नसते. ऐक, मला आज दम लागतं, आले आले म्हणजे चौथ्या मजल्यावर दम लागतो. घरी आले, थोडंसं आवरावर केले आणि कोणाकोणाला रिप्लाय द्यायचं होतं तो रिप्लाय दिला. 7:30ला मी घरातून बाहेर पडले, ते 10:30ला आले आणि फोन बॅगेत होता आणि बऱ्याच जणांचे कॉल येऊन गेले. मी कोणाचाच फोन उचलला नाही, कारण मंदिरात गेले, दर्शन घेतलं, त्यानंतर आपला ग्राहक संघ त्याचं शूटिंग झालं, त्यानंतर इकडं 3 and 4च्या मंदिरात आले, तिथं दर्शन घेतलं, प्रसाद घेतला. वैष्णवी वैष्णवीचे आई बाबा भाऊ सगळेच होते तिथं, तर मी कॅमेरा पण काढला नाही, फक्त मंदिराचं शूटिंग घेतलं आणि आले. ह्या साडीचा सविस्तर व्हिडिओ करायचा प्रश्नच येत नाही, कारण ही साडी तुम्हाला इतकी आवडली सगळ्यांना, इतकं प्रचंड सगळ्यांना ह्याला प्रतिसाद दिले सगळ्यांनी. आणि अलीकडे मला वाटतं जे काही मी साड्या शूटसाठी वापरते ते बॉटल ग्रीन डार्क अशा साड्या आहेत आणि त्या साड्यांना रिप्लाय. तर ही पेशव्यामध्ये आहे, मी तुम्हाला जवळून दाखवते तर तुमच्या लक्षात येईल. तर ह्या साडीला खूप छान प्रतिसाद आला. पिंक शिवले, पर्पल शिवले, परत डार्क गुलाबी शिवले, रेड कलर शिवले आणि ग्रीन शिवले, अजून एक मला वाटतं चिंतामणी शिवले आणि खरंच खूप छान दिसते. लुक वाईज तर खूप छान येते. डबल काष्टा आहे आणि शाही मस्तानी आहे. मला स्टूलवर उभं राहून तुम्हाला ही साडी दाखवणारच आहे. तर नऊवारीला इतका छान तुमचा प्रतिसाद येतो त्याबद्दल धन्यवाद. आणि गळ्यात हे ठुशीसारखे जे हे आहे, बापरे इतकं गोळा झाला आहे नऊवारीवरती. ॲक्च्युली सविस्तर असं शूट घ्यायचं ठरवलं, पण म्हणले नाही आता असाच घेऊया. हे घातलं आहे कानातले आणि हे नाकातलं आहे. मला वाटतं हे हळदी कुंकाला मंजेरीने दिलेलं आहे. आणि आज काय जास्त मी आवरावर केले नाही, कारण ह्याचे वेल्वेटच्या नऊवाऱ्यांची ऑर्डर आहे, मध्ये काहीतरी झाल्यामुळं माझ्याकडे बंद झालं होतं, ते कारणही मी तुम्हाला सांगते. पण एक सांगते, आपण अगर इमानदारीने काम करतो तर आपणाला परत ते काम मिळतं. बरेच असे असतात आपले हितचिंतक जे चांगले असतात, पण बोटाच्या मोजण्यासारखे मध्ये एखादा वाईट पण विचार करणारा असतो. त्याचा परिणाम कुठं ना कुठं होतो. त्यावेळेस आपण शांत बसायचं, आपण आपलं इमानदारीनं काम करायचं. खरं का आहे ते सगळ्यांना समजतं. असं थोडंसं वेल्वेटबद्दल झालं होतं. ती स्टोरी नंतर सांगते मी तुम्हाला. आता मी स्टूलवर उभी राहून मी तुम्हाला साडी दाखवते. खूप छान रिप्लाय आला ह्या साडीला, त्याबद्दल खरंच मनपूर्वक सगळ्यांचे आभार. बरेच जण कलर रिपीट मागतायत, कलर मिळत नाही आहेत माझ्या ज्यांच्याकडून आम्ही घेतो आहे. ह्याच्यामध्ये जास्त करून ब्राह्मणी, कट ब्राह्मणी, त्यानंतर शाही मस्तानी, जास्त ब्राह्मणीलाच ह्याला प्रतिसाद आला आहे. ब्लाऊज जो आहे हा मॅचिंगच आहे. तुम्ही बोलतील एक 2-4 ब्लाऊज आहेत तुमच्याकडे जे सगळ्यावरती मॅचिंग होतात. मला माझ्यासाठी वेगळे ब्लाउजेस शिवायचे आहेत, थोडेफार मटेरियल आणले, पण माझ्यासाठी वेळच मिळत नाही. माझं जेव्हा शिवायचा वेळ येते ना तेव्हा म्हणते चला आपण नंतर शिवूया, कस्टमरचा आधी शिवूया, असं होतं आणि माझं राहून जातं. मी स्टूल आणते आणि ह्या साडीचा मी तुम्हाला घोळ असं चालून ते दाखवण्याचा प्रयत्न करते. बघूया माझे मी शूटिंग आता बॅक कॅमेरा फिरवते आणि कसं दिसते ते पाहूया. मी प्रयत्न करते, मी दिसते का, शूटिंग थोडंसं घेते आणि चेक करते, त्यानंतर कंटिन्यू करते. हे असं ह्याच्या मिऱ्या आहेत आणि मस्त घोळ आहे, शायनिंग खूप छान आहे. नेहमी एक डोक्यात असतं आपणाला की मोठे काटाचे असतील तर साड्या खूप उठून दिसतात. हे बघा, छोटं काट आहे तरीही खूप छान दिसते. आधीच चेक करते शूटिंग घेते का, कारण मी बॅक कॅमेरा केले मला काही दिसत नाही आहे. बॅक कॅमेराने जेव्हा कॅमेरा समोर नसतो तेव्हा बोलताना काहीच दिसत नाही कसं येतं आहे असं, पण मी ट्राय केले आणि मला बऱ्यापैकी जमलं. बऱ्यापैकी शूटिंग जमलं असं मला वाटलं. तर आता चालेल, चला सांगते मी थोडंसं बोलते, सांगते म्हणजे ह्या साडीला इतका छान रिप्लाय येईल असं मलाही वाटलं नव्हतं, कारण जेव्हा शिलाई नऊवारीची करायची तेव्हा मोठ्या काठाला जास्त मागणी होती, पण जिजामाता ह्या साडीलासुद्धा खूप छान मागणी. ह्याच्यामध्ये सगळे कलर शिवलेत, हे मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं. पिंक शिवला आहे, मला वाटतं रेड शिवला आहे, चिंतामणी शिवला आहे, फेंट पिंक शिवला आहे, राणी कलर शिवला आहे, परत पर्पल कलर शिवला आहे, त्याच्यानंतर डार्क ग्रीन आणि ही जी आहे बॉटल ग्रीन आणि नॉर्मल ग्रीन असे बरेचसे शिवले. इतका छान तुमचा प्रतिसाद आला त्याबद्दल धन्यवाद. आज ह्या साडीचं मी शूटिंग करणार नव्हते, कारण तेच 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 साड्या नको वाटत होतं. पण ही पेशवाई साडी म्हणजे ह्या साडीचं नाव पेशवाई, ही शिवले शाही मस्तानी नऊवारी पण साडी आणि भरगच्च मोठी आहे, उंचीला भरपूर आहे, क्वालिटी अप्रतिम आहे. आणि माझ्याकडे ज्यांनी बुकिंग केले त्यांनी साडी, त्याच्याबरोबर जॅकेट, कोणी परकर पोलकं, कोणी फ्रॉक असं, तर मी साड्या ऑर्डर केलेत. लवकरात लवकर त्या साड्या आल्यानंतर जे सेट शिवेन ते तुम्हाला दाखवणारच आहे. होतं आहे काम, मेमध्ये अगर लग्नाचं सीझन असेल, ज्यांचं व्यवसाय असतात टेलरिंगचं किंवा ते मोठ्या प्रमाणात करतात, ते साड्यांचं असं लॉट आणून ठेवतात बल्कमध्ये, म्हणजे सहा सहा सात सहा. मी तसं करत नाही, जेव्हा ऑर्डर येते त्यानंतरच मी साडी बुकिंग करते. त्यामुळं मला थोडासा वेळ जातो. कधी कधी मार्केटमध्ये साड्या नसतात, सुट्ट्या असतात किंवा लग्नाचा सीझन आहे तर ते बिझी असतात किंवा सडनली आपल्याला एखादी साडी हवी असेल तर त्याचं रेटच वाढवून सांगतील, असं खूप असतं आहे. मला कधी कधी 8-10 दिवसच मला वेळ मिळतो आहे, तेवढ्यातच ऑर्डर पूर्ण करायची असते. अगर मी ऑर्डर नाही पूर्ण केले तर माझ्याकडे बुकिंग पण कोणाची येणार नाही असं होतं आहे. त्यामुळे मी प्रयत्न करते, पण कधी कधी नाईलाज असेल आणि पुढे साडी नसेल तर मी काहीच करू शकत नाही. तर अशी मस्तपैकी ही साडी आहे, तुम्हाला बुकिंग करायची असेल तर तुम्ही करू शकता. अशी मी चालून दाखवते, बॅक कॅमेराने घेते, म्हणजे आपलं आपण करून बघूया. कारण काय झालं, आज खूप शूट झाले, बऱ्याच गोष्टी शूटिंग करायच्या होत्या, पार्सल पण पाठवायचे, ते मीटिंग पण होते आणि 3-4 व्हिडिओचे तर सरांनी शूट केले आहे. म्हणजे 3-4 म्हणजे नाही म्हटलं तर 2 तास ते एडिट करून 2 व्हिडिओ होतील, एक व्हिडिओ होईल सांगता येत नाही, पण तेव्हा शूट तर करावं लागतं. छोटीचा अभ्यास चालू आहे, म्हणजे माझ्या मी करून बघते, बघू जमलं तरी, हे सगळं जमलं हे पण जमलंच पाहिजे. आत्ता मला ते इतकं ऑड वाटतं आहे कारण मोबाईलचा कॅमेरा असा मागे आहे आणि माझा चेहरा काय दिसत नाही, मग कसं येते कसं नाही माहिती नाही. ॲक्च्युली खूप गरम व्हायला लागले, मी केसंसुद्धा बांधले. आज काय जास्त मी जास्त तयारी केली नव्हती. ही साडीचं पण मी तुम्हाला हे सांगते, ह्या साडीचं मी शूटसाठी बिलकुल घातलं नाही, म्हणजे तयारी केली नव्हती, पण ज्यांच्याकडे मला ऑर्डर घ्यायची होती त्यांना प्रत्यक्षात ती साडी पाहायची होती. मग हे आम्हाला असं गेटअप करूनच मीटिंगला जावं लागतं. मग त्यानंतर ते प्रत्यक्षात जेव्हा पाहतात ना तेव्हाच ते ऑर्डर डन करतात. आधी मी अशी साडी हातात घेऊन जायची तर 10 ठिकाणी गेल्यानंतर एका ठिकाणाची ऑर्डर व्हायची, पण आत्ता असं हे केलं की ते बुकिंग होतेच की किती छान दिसते, किती मस्त दिसते, कलर कॉम्बिनेशन किती छान आहे. ब्लाऊज पाहतात, ब्लाऊज तर मी माझे जे रेग्युलर आहे तसे एक 5-6 शिवून ठेवले तेच मी वेअर करते. ब्लाऊजबद्दलची स्टोरी मी नंतर सांगेन. आत्ता हे चालू आहे तर हे पूर्ण करूया. बघा कसं दिसतंय. आता शॉर्ट व्हिडिओ हे घेण्याचा प्रयत्न करणार आहे, बघू कसं जमतं ते.
आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी शॉर्ट व्हिडिओची प्रॅक्टिस करत होते, तेही बऱ्यापैकी मला जमलं वाटतं. तर ही साडी कशी वाटली तुम्हाला? ही साडी हवी असेल तर तुम्हाला 94226665 3वरती कॉन्टॅक्ट करायचं आहे. तुम्हाला साडी घरपोच भेटेल. ह्या साडीची किंमत आहे 3500 आणि शिलाई 1000, ब्लाऊज पकडलं तर 500, 5000पर्यंत ही साडी तुम्हाला घरपोच भेटेल.